जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. तर पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्या असं निदर्शनास येतं की आपली गाय किंवा म्हशीमध्ये पान्हा चोरण्याच्या समस्यांना आपल्या पशुपालकाला बऱ्याच वेळेला सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळेला आपण बघतो की एखादी गाय आपण नवीन गोठ्यात आणलेली आहे आणि गाय गोठ्यात आणल्यानंतर पाहिजे त्या प्रमाणात दूध देत नाही, पाणवत नाही. तिला आपण बघितलं, एक दोनदा ट्राय केलं तरी जे समजा आठ लिटर दूध देत होती तर एका वेळेस दोन तीन लिटर, परत दुसऱ्या वेळेस दोन तीन लिटर असं पान्हा चोरीचं प्रमाण तिच्यामध्ये आहे. त्याचबरोबर नवीन पहिलारू कालवड वेलेली आहे किंवा नवीन पहिलारू रेडी वेलेली आहे, तिथे आपल्याला बघायला भेटतं की त्यांचं जे मिल्क म्हणजे दूध उत्पादन अपेक्षित आहे ते निघत नाही. याचा अर्थ ते पान्हा चोरतायत. कास तर आणि धार काढल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की कास त्याची परत पुन्हा एकदा पाणवल्यागत दिसते. अशा बऱ्याचशा समस्यांना आपल्या पशुपालक मित्रांना सामोरे जावं लागतं. आणि त्यात सर्वात मोठी समस्या म्हणजे जेव्हा एखाद्या म्हैशीचं रेडकू मेलेलं असतं, म्हणजे प म्हैस वेलेली आहे, ताजी वेलेली एकदम म्हैस आहे आणि काही कारणास्तव तिचं रेडकू मेलेलं आहे, तर अशा अवस्थेमध्ये तर दुधाचं एकदा दूध तर आपल्याला भेटणारच नाही, याची तर आपल्याला पूर्ण गॅरंटी होतेच. तर त्यासाठीच आजचा मी व्हिडिओ आणलेला आहे की अशा वेळेला आपण काय काय गोष्टी करू शकतो की जेणेकरून आपल्याला जे आपल्या गायींचं गेलेलं दूध आहे किंवा ज्या पान्हा चोरीच्या समस्या आहेत त्या त्या समस्यांवरती आपण कशी मात करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिल्कआउट एल डी बोलस आणि मिल्कआउट पावडर या दोन्हीच्या मदतीने आपल्या जनावरांमध्ये जी पान्हा चोरीची समस्या आहे त्यावर कशी मात करू शकतो हेच पाहणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आपल्याला पान्हा चोरण्याच्या समस्या शक्यतो जास्तीत जास्त म्हशींमध्ये बघायला मिळतात, तेही त्यांचं रेडकू मेल्यानंतर. त्याचबरोबर आपली गाय एखाद्या आजारातून बरी झालेली आहे तिथंही आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे मस्टायटिससारख्या आजारात आपली गाय गेलेली होती, मस्टायटिस झाल्यानंतर तिच्या कासेवरती सूज आलेली आणि त्या सूज आल्यानंतर ती आपण कासेला जरी पानवाय गेलो तर तिथं तिला पेन व्हायचा, तिथं तिला कासेचा दाह असल्यामुळे दुखायचं, त्यामुळे ती पान्हा चोरायची. तर अशा वेळेला आपल्याला बघायला मिळतं की पान्हा चोरण्यामुळे मस्टायटिस हा वाढतो. किंवा ज्या गायी नवीन माणूस धाराला बसल्यानंतर धार देत नाहीत तिथंही, किंवा नवीन विकत जे आपण गाय आणतो आणि तिची समजा एखाद्या गायला मशीननं सवय नसते धार काढायची किंवा एखाद्या गायला हातानं धार काढायची सवय नसते, तिथं आपल्याला बघायला मिळतं की पान्हा चोरीच्या समस्या जास्तीत जास्त बघायला मिळतात. त्याचा तोटा असा आहे की आपल्याला प्रॉपर दूध उत्पादन मिळत नाही. त्याचबरोबर समजा एखादी बाहेरनं गाय आणलेली आहे, अपेक्षित आपण अपेक्षा केली आहे की आपल्याला भरपूर दूध देणार आहे, पुढच्या शेतकऱ्यांना आपल्याला दुधा विकलेली आहे, ते आणल्यानंतर तिथं पान्हा चोरते तर तिथंही आपलं नुकसान होतं. आणि सगळ्यात मोठं नुकसान जसं की मगाशी म्हटलं की जिथं म्हशींमध्ये रेडकू मृत होतं, म्हणजे जिथं रेडकाव डेड होतं तिथं आपल्याला बघायला मिळतं की म्हशीचं जे दूध आहे, जे समजा ती एक महिन्यापूर्वी तीन तीन लिटर असं दूध द्यायची, ते पूर्णपणे एक ते दोन दिवसावर येतं, कधी कधी एक टायमिंगवर म्हैस येते आणि तिथं पूर्णपणे आपला एक वर्षभराचा तोटा आपल्याला बघायला मिळतो. तर अशा वेळेस आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर ह्या ज्या मिल्कआउट एल डी बोलस आहेत किंवा ही मिल्कआउट पावडर आहे, तर आता हे जनावरात जनावरांचा जो पान्हा सो जे चोरीचं प्रमाण आहे त्याला थांबवायचं काम करते. म्हणजे जनावरांचा पान्हा हा सोडण्याचं काम हे मिल्कआउट एल डी बोलस आणि मिल्कआउट पावडर करते. म्हणजे helps in easy let down milk, त्याचबरोबर improve milk production and condition like agalactia and hypogalactia. म्हणजे हे काय करतं तर जनावरांच्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ज्यापासून दूध त्यांचं रिलीज केलं जातं त्याला रिलीज करायचं काम ह्या बोलस करतात. त्याचबरोबर helps in easy milking of disturb animal with calf death or abortion. म्हणजे समजा जर एखादी गाय आपली एक चार महिन्याची गाभण होती आणि तिचं ॲबॉर्शन झालेलं आहे किंवा ती गाभडलेली आहे, तर अशा वेळेलाही बघायला मिळतं की ती स्ट्रेसमध्ये जाते, तिचं दूध उत्पादन आपल्याला पाहिजे असं बघायला मिळत नाही. तर तिथेसुद्धा आपल्याला मिल्कआउट एल डी बोलस आणि मिल्कआउट पावडरचा बेनिफिट नक्कीच झालेला बघायला मिळतो. म्हणजे अशा स्वरूपात जिथं जिथं आपल्याला पान्हा चोरीच्या समस्या आहेत, गाय बाहेरून विकत आणलेली आहे, त्याचबरोबर कधी कधी तिचं एखाद्या आपल्या रे म्हशीचं रेडकू मेलेलं आहे, त्याचबरोबर Mastaytis झालेला आहे, तर अशा कोणत्याही ठिकाणी जर आपल्याला पान्हा चोरीच्या जर समस्या बघायला मिळत असतील तर त्या त्या ठिकाणी आपण मिल्कआउट एल डी बोलस आणि मिल्कआउट पावडरचा वापर नक्की करू शकतो. आता जर याचा डोस रेट बघितला तर पान्हा चोरीच्या समस्येमध्ये मोठ्या गायींसाठी किंवा मोठ्या म्हशींसाठी सकाळी तीन बोलस आणि संध्याकाळी तीन बोलस असा याचा डोस आहे. म्हणजे आपल्याला याच्या एका एका बॉक्समध्ये सर्वसाधारण सहा बोलसची एक स्ट्रीप मिळते. मग एक एक जी स्ट्रीप आहे ती सर्वसाधारण सकाळी तीन आणि संध्याकाळी तीन असं दिलं तर एक स्ट्रीप एका दिवसात संपते. मग आपल्याला याचा डोस जर द्यायचा असेल तर प्रॉपर डोस आपल्याला याचा चार ते पाच दिवसांचा करणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला याचा बेटर किंवा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. आणि आता ही मिल्कआउट एल डी पावडर ही तीनशे ग्रॅमच्या सॅचेटमध्ये आपल्याला बघायला मिळते. मग आता याचा जर डोस बघितला तर सर्वसाधारण पंधरा ग्रॅम सकाळी आणि पंधरा ग्रॅम संध्याकाळी किंवा वीस ग्रॅम आपण देऊ शकतो. सकाळी वीस ग्रॅम, संध्याकाळी वीस ग्रॅम. आणि हेही सर्वसाधारण आपण आठ ते पंधरा दिवसापर्यंत जेव्हा वापरू तेव्हा आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, ही होती मिल्कआउट एल डी पावडर आणि मिल्कआउट एल डी बोलसविषयी संपूर्ण माहिती. जर तुम्हाला याविषयी काही शंका असतील किंवा तुमचे जनावर पान्हा चोरत असतील, तुम्ही भरपूर प्रयत्न करून दमला असाल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता की याला उपाय काय करता येईल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.